सध्या राज्यात विधानसभा पूर्वी निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभेलाही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि Shivsena विरुद्ध Shivsena असा सामना पाहायला मिळणार आहे. त्याच अनुषंगाने Pusad मतदारसंघात Sharad Pawar राष्ट्रवादी पक्षाकडून कोणाला संधी मिळते त्याची उत्सुकता सुद्धा वाढत चालली आहे. नमस्कार, मी स्वप्नील आपल्या सर्वांचे स्वागत करतो Zep News Media च्या विशेष कार्यक्रमात मुद्दा आपला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांनी तयारी सुरू केली असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने 3 युवा उमेदवारांच्या नावाची घोषणाही यापूर्वी केली आहे. यामध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार, तासगाव विधानसभा मतदारसंघासाठी रोहित पाटील, तर अहमदनगरच्या अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. तसेच आष्टी मतदारसंघातून मेहबूब शेख व दिंडोरी मतदारसंघातून गोकुळ झिरवाळ यांच्या नावाची चर्चा होत आहे. त्यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 20 मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. ज्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील दिग्गजांविरुद्ध नवे चेहरे मैदानात असणार आहेत. त्यात अजित पवारांच्या पक्षातील मंत्र्यांविरुद्ध शरद पवारांनी दंड थोपाटल्याचं दिसून येत आहे. पक्ष सोडून गेलेल्या आमदारांविरोधात युवकांना Sharad Pawar मैदानात उतरवण्याच्या तयारीत लागले असून 20 मतदारसंघात Sharad Pawar ज्या तरुण युवकांना मैदानात उतरविणार आहेत यापैकी काहींची नावं जाहीर झाली आहेत, तर काही ठिकाणी Sharad Pawar चाचपणी करत आहेत. विधानसभेतील या 20 मतदारसंघात बारामती, हडपसर, इंदापूर, मावळ, आष्टी, Pusad, अणुशक्तीनगर, सिन्नर, दिंडोरी, अहेरी, परळी, तुमसर, गेवराई, अमळनेर, कागल, फलटण, श्रीवर्धन, उदगीर, आंबेगाव, वडगाव शेरी यांसारख्या बड्या मतदारसंघाचा समावेश आहे. त्यामुळे Pusad विधानसभा मतदारसंघात कोणाला संधी मिळण्याची शक्यता आहे त्याबद्दल उत्सुकता लागली आहे. यामुळे Sharad Pawar राष्ट्रवादी गटात Pusad विधानसभा मतदारसंघात देखील इच्छुकांची संख्या वाढली आहे. आता याच विधानसभा मतदारसंघातून आदिवासी समाजाचे माजी शिक्षण अधिकारी तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena गटाचे जिल्हा समन्वयक Rangrao Kale हे सुद्धा इच्छुक आहेत. तर Sharad Pawar गटाचे आदिवासी समाजाचे माजी समाज कल्याण आयुक्त Madhavrao Vaidya, राष्ट्रवादी लीगल सेलचे Adv.Ashish Deshmukh, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी राठोड हे इच्छुक असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर नाईक परिवारातील माजी मंत्री Manohar Naik यांचे ज्येष्ठ पुत्र माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष Yayati Naik हे सुद्धा विधानसभा निवडणुकीत नशीब आजमावणार असल्याने या इच्छुकांमुळे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे लोकनियुक्त आमदार Indranil Naik यांची डोकेदुखी वाढणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
Sharad Pawar गटातील इच्छुकांच्या मागणीनंतर या विधानसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. येणारी विधानसभा निवडणूक ही या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी राहील हे मात्र चित्र स्पष्ट आहे. निवडणुकीपूर्वी वेळेवर आयाराम गयारामांची संख्या वाढणार असून यामध्ये भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देऊन एक इच्छुक पुन्हा निवडणुकीत उडी घेणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. Pusad विधानसभा मतदारसंघामध्ये बंजारा व्यतिरिक्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मराठा, मुस्लिम या जात घटकांचा प्रभाव आहे. जातीनिहाय मतदारांची टक्केवारी मतदारसंघातील जाती प्रभाव स्पष्ट करणार असल्याने त्या अनुषंगाने राजकीय गणिते मांडली जाणार आहेत व त्याच अनुषंगाने इच्छुकांना उमेदवारी मिळेल असे जाणकारांचे मत आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Zep News Media ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.